नमस्कार रसिका हो, मी सांज तुमचं सांज मराठी मॅजिक या चॅनलवर स्वागत करते. रसिका हो, मला भरपूर ईमेल येत होते की नवरी मिळे हिटलर ला मालिकेचे बिहाइंड the scene shoot दाखवा, तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. आपण पाहू शकतो लीला गाडीत बसली आहे आणि बाहेर पाऊस पडत आहे असे दाखवायचे होते. पावसाच्या थेंबासाठी गाडीवर एक माणूस बाटलीमधून पाणी टाकत होता, म्हणजे शूटिंग मध्ये दाखवलेला पाऊस हा कृत्रिम होता. आपल्याला मालिका बघताना वाटत होते की लीला गाडीमध्ये एकटी आहे, पण तसे नसून गाडीमध्ये ड्रायव्हर सकट अजून तीन जण आहेत जे कॅमेरा अँगल कॅप्चर करत आहेत. इथे आजी देवाला नवस करत आहेत आणि देवाचा कौल म्हणून जे फूल पडते ते पडत नाही तर फुंकर मारून पाडले जात आहे. आणि ही आहे आपली एजे आणि लीलाची जोडी, जी शूटिंग करत असताना नेहमीच धमाल मस्ती मजा करतच असते. आपण पाहू शकता फ्री टाइम मध्ये एजे फोनवर बोलत असताना, आणि इथे आपण पाहू शकतो एजे आणि लीला शॉटसाठी प्रिपेअर होत आहेत. रसिका हो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण असे व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवरच पाहायला मिळतील.
We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun.
सेटवर फ्री टाइम मध्ये लीला म्हणजेच वल्लरी आणि तिचे कोस्टार्स बऱ्याच वेळा रील्स बनवून त्यावर नाचण्याचा आनंद घेत असतात. सेटवर लीलाची सर्वात जवळची व्यक्ती म्हणजे लीलाच्या बहिणीचा कॅरेक्टर करणारी रेवती आहे. लीला आणि रेवती बऱ्याच वेळा सेटवर डान्सच्या रील्स बनवतात. रसिको, व्हिडिओ आवडला असेल तर छान अशी कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी सांज तुमची रजा घेते. बाय.
From the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be.